Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Submission. Submissionचा मराठीत अर्थ अधीनता, शरणागती, आज्ञाधारकता, नम्रता, न्यायालयात वकील इत्यादीने केलेले निवेदन, सादरीकरण, प्रस्ताव, विचारात पाठवण्याची योजना, कागदपत्र वगैरे, प्रस्तुती, विनंती किंवा विज्ञापना होत आहे. Submissionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They prepared a report for submission to the court. दुसरा वाक्य आहे, The children were beaten into submission. तिसरा वाक्य आहे, When is the final date for the submission of proposals? चौथा वाक्य आहे, His response was one of the resistance, not submission.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.